गोरक्षनाथ
अंतःकरणातल्या हृदय मंदिरातल्या अगदी जन्मापासून ते अंत काळापर्यंत प्रेमाचा धागा न तुटणाऱ्या व्यक्तीचा आपला सहवास तुटला आणि या सर्व परिवारावरती, या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला. कोसळला म्हणून तिथेच थांबता येत नाही आणि त्या न्यायानं या कुलीन घराण्याने ज्या अर्थी सर्व भक्तांच्या माध्यमातून, कुटुंबाच्या माध्यमातून हे आज गोड जेवण दहाव्याचा कार्यक्रम नियोजित आयोजित केलेला आहे आणि तो कार्यक्रम हा खुशीचा नाही, आनंदाचा नाही ना, आपल्याला सर्वांना सुख देणारा नाही. तशी अशा पद्धतीचं हे नियोजन शास्त्रानुसार विधीनुसार करावं लागतं आणि त्या विधीला आपण केलंच पाहिजे. हे धर्मशास्त्र आहे. दुःखाचा डोंगर जरी असला तरी देखील विधी ते पाळीत त्या नियमाप्रमाणे आपल्याला केलं पाहिजे. या न्यायानं या सर्व कुटुंबाने दुःखाच्या थारोळामध्ये असलेले आणि आहेत, जाणे हे सर्वांना आहे, येणे हे सर्वांनाच आहे.
परंतु वेळेनुसार गेल्यानंतर आणि वेळेत आल्यानंतर सुखाची चाहूल होते, दुःखामधूनही सुख प्राप्त होतं. पण या कुटुंबावरती जाण्याचा वेळ नसताना किंवा ठरलेल्या वेळामध्ये जाणे घडले नाही म्हणून त्याही पेक्षा मोठं दुःख या कुटुंबावरती पसरलेलं आहे. असो त्या नात्यानं आणि त्याच योगाने दशक्रियेचा कार्यक्रम गोड जेवणाचा म्हणतो आपण, आहे का? आणि आज हा गोड जेवणाचा कार्यक्रम या ठिकाणी नियोजित केलेला आहे आणि त्या निमित्ताने आज जाणे काही संबंध असतील किंवा काय त्या शरीराशी नातं जोडलेलं असेल सांगता येत नाही. आणि असल्याशिवाय काही ना काही संबंध असल्याशिवाय कार्य घडून येत नाही. या नात्यानं हे नाथसेवक नवनाथांच्या गादीचं हे डबड गाडी इथपर्यंत आलेली आहे आणि याच योगाने हा कार्यक्रम आपल्याला या सिंहासनावरती उभं राहून दोन तास एक तास आपल्याला कार्यक्रम त्या निमित्ताचा करायचा आहे. आणि नाथांनी पाठवलेल्या त्या प्रवासामध्ये आपण अभंगाच्या तुकोबारायाच्या अभंगाद्वारे त्यांच्या वाणीच्या द्वारे आपल्याला चार शब्दाचं अनुकरण करायचंय. अवलोकन घेऊन त्यांच्या महान अशा अंतरंग असलेल्या या कुटुंबातील त्या लेकराला, त्या भक्ताला आशीर्वाद द्यायचा आज. आणि राहिलेले तीन दिवस म्हणजे तेराव्यापर्यंत तो जीव सुखी समाधाने, तेराव्याच्या नंतर किती दिवस त्याला कार्य करावं लागतं, त्याच्यानंतर किती दिवसापर्यंत तो यम दरबारामध्ये पोहोचतो, किती दिवसाच्या नंतर यमाच्या न्याय दरबारामधून त्याला पुढे जावं लागेल आणि आपल्याला तेराच्या नंतर किती दिवसानंतर वर्ष श्राद्ध येतं आणि किती दिवस भरले जातात आणि त्याच्यानंतर काय कार्य करावं लागतं हे आपल्याला थोडस छोटासा भाग बघून अभंगाचं विवेचन थोडस करून आपल्याला कीर्तन या ठिकाणी सेवा त्यांच्या चरणी समर्पित करायचंय. हा कुटुंबाचा भाग आणि या न्यायाचा भाग श्री माधवराव यांचे हे सुपुत्र जयवंत माधवराव धडे है ना, जयंत जयंत माधवराव धडे हे वास्तविक पाहता एक महिन्याच्या पूर्वी किंवा थोडे दिवस कमी जास्त असेल, एक महिना दीड महिन्याच्या खालीच आमच्या मठावरती येऊन दर्शन करून बोलून गेलेले होते.
धडे.
मला असं नंतर कळलं आमच्या जावायाकडून, आता मी जावाई मानतोय, संन्यासाला तर सगळे जावाई भक्त असतातच, पण एक नातं गोतं जोडलेलं असतं व्यवहार दृष्टीतून. आणि यांचे जे बंधू आहेत थोरल्या मधव्या चुलत्याचे नारायण ना प्रल्हादराव, प्रल्हादरावचे दोन सुपुत्र आहे ना, काय नाव त्यांचं?
हम्म. हम्म.
पांडुरंग आणि नामदेव. हे नात्यांना समजा आमचे जावई. आणि मग हे आता नारायणरावचे पुत्र, मा प्रल्हादचे पुत्र आणि माधवरावचे पुत्र, त्याच्याबरोबर संघच आले ते सर्व. म्हणून या नात्यानं व्यवहारिक दृष्टीनं इथपर्यंत या ठिकाणी आपण विश्राम घेऊया, कारण हे नातं असं आहे की लावल तेवढं कमी आहे. म्हणून प्रस्तुत सेवेला पूर्व सुरुवात करण्यापूर्वी हा परिचय म्हणजे कसा की आमच्या या लेकरांच्या माध्यमातून माझा हा या इथे येण्याचा प्रसंग घडला. आणि प्रसंग घडला की असा प्रसंग घडला आमच्या कमालवाडी ना, हा कमालवाडी येथील आमचे नारायण मामा है ना, नाव तुमचं बरोबर आहे ना, म्हणजे इकडे इकडे दोन मोहले, इकडेही नारायण आहे तिकडेही नारायण. आणि नारायण दादाच्या अर्धांगिनी पत्नी तेही स्वर्गवासी कैलासवासी झाल्या. आणि त्यानिमित्ताने कार्यक्रमाचा योग मला आला. का आला तर हे लेकर माझे शिष्य मंडळ आहेत, परिवार सर्व, याही नात्यानं या ठिकाणी येण्याचा प्रसंग म्हणजे, आणि तो प्रसंग असा आहे की आज हे नाते गोते आणि या नात्या गोत्यामधून प्रवास करत असताना सर्वांना यायचं आहे आणि जायचं आहे, हा सिद्धांत आहे. इथं येणं घडलं कीर्तनाच्या माध्यमातून.
आणि इथून जायचं आहे, मठामध्ये जायचं आहे. मठामध्ये गेल्यानंतर आपली यात्रा संपली. इथं आल्यानंतर कीर्तन झाल्यानंतर आपली यात्रा संपली. आणि ह्या यात्रेला जाणे येणे असं म्हणतात. आले का महाराज? आले. काय झालं? कीर्तनाला आले, कीर्तन करून गेले का महाराज? गेले. वर नाही, आश्रमात. आता ज्या हा ज्या या प्रक्रियेमध्ये येणे जाणे हा व्यवहार आहे. मग कसं यायचं आहे आणि कसं जायचं आहे हे ज्या वेळेस कळलं त्यावेळेस आलेल्याचंही दुःख सुख नाही आणि गेलेल्याचंही दुःख होणार नाही. हे तुकोबाराया विचार करायला सांगतात ते अभंगाच्या पहिल्या चरणात.
क्षणोक्षणी
करावा.